तेवीस जानेवारीला शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या जयंती दिनानिमित्त मुंबईत दोन मेळावे भरले. एक uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील उबाठा सेनेचा मेळावा मुंबईतील अंधेरी क्रीडा संकुलात पार पडला, तर त्याचवेळी eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा शिवोत्सव बीकेसीच्या मैदानावर संपन्न झाला. uddhav thackeray यांच्या मेळाव्यात पलटवारीची आणि दादागिरीची भाषा ऐकायला मिळाली, तर eknath shinde यांच्या मेळाव्यात संयम, नम्रता व कार्यकर्त्यांना मान सन्मान बघायला मिळाला. ठाकरे व शिंदे दोघेही माजी मुख्यमंत्री आहेत. दोघांनाही मुख्यमंत्री पदावर काम करण्याची प्रत्येकी अडीच वर्षे संधी मिळाली. एकाने घरी बसून राज्यकारभार केला तर दुसरा राज्यभर अहोरात्र पायाला भिंगरी बांधल्यासारखा फिरत होता. uddhav thackeray यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजपशी संबंध तोडले व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने मुख्यमंत्री पद पदरात पाडून घेतले. तर भाजपच्या मदतीने मोदी व शहांच्या आशीर्वादाने शिंदे यांना राज्याचे मुख्यमंत्री पद मिळाले व आता उपमुख्यमंत्री पदावर ते काम करतायत. मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray अग्रेसर ठरले का eknath shinde? कोणत्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात जबाबदारी पूर्ण निष्ठेने पार पडली? सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. शिंदे यांनी ठाकरेंच्या विरोधात उठाव केला तेव्हा त्यांच्या समवेत पक्षाचे चाळीस आमदार बाहेर पडले. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचे साठ आमदार जनतेने निवडून दिले. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने ऐंशी जागा लढवल्या व साठ जिंकून दाखवल्या. यावरून शिवसेना म्हणून राज्यातील जनतेने त्यांना व त्यांच्या पक्षाला संमती दिली आहे हे स्पष्ट झालं. म्हणूनच शिंदे यांनी शिवसेनेचा विजयोत्सव बीकेसी मैदानावर साजरा केला. भाजपशी संबंध तोडल्यापासून ठाकरे यांना काही काळ मुख्यमंत्री पदाच्या मखरात जरूर बसायला मिळालं, पण त्यांच्या विश्वासार्हतेला तडा गेला. कडवट हिंदुत्वाची कास सोडून ते काँग्रेसच्या नादी लागले. त्यांना मुंबईतील मुस्लिम मतदारांचा पाठिंबा मिळाला खरा, कारण ठाकरे यांनी मोदींच्या विरोधात राजकारण सुरू केले म्हणूनच हे शक्य झालं. लोकसभा निवडणुकीत ठाकरे यांच्या पक्षाचे सात ते आठ खासदार निवडून आले. तेव्हापासून विधानसभा आपण जिंकलीच असे त्यांना वाटू लागले. आपणच महाविकास आघाडीचे पुन्हा मुख्यमंत्री होणार म्हणून ते मुंडावळ्या बांधून बसले. ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील उबाठा सेनेने राज्यात सत्त्याण्णव जागा लढवल्या, पण जेमतेम वीस आमदार निवडून आले. त्यातही घरातले दोघे होते. पक्षाची एवढी दानादान झाली असतानाही उसने अवसान आणून त्यांनी अंधेरीच्या क्रीडा संकुलात जे भाषण केलं त्यामुळे त्यांचेच अधिक नुकसान होणार आहे. पराभव का झाला याचे विवेचन करण्यात त्यांना रस नाहीये. आपण कुठे कमी पडलो याची कारणं त्यांना शोधावीशी वाटत नाहीयेत. केवळ मोदी, शहा आणि एकनाथ शिंदेंवर वाटेल तशी बेलगाम टीका टिप्पणी करून उबाठा सेनेची वोट बँक वाढणार कशी? uddhav thackeray यांना सत्तेवरून पाय उतार व्हावे लागल्यापासून ते eknath shinde व त्यांच्या सहकारी आमदारांचा सातत्याने गद्दार म्हणून उल्लेख करतायत.
ते जर गद्दार असतील तर विधानसभा निवडणुकीत जनतेने त्यांना पुन्हा का निवडून दिलं? उलट शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे साठ आमदार निवडून आले, हाच उद्धव ठाकरे व त्यांच्या पक्षाचा मोठा पराभव आहे. सत्ता गेल्यापासून उद्धव ठाकरे हे amit shah व eknath shinde यांच्यावर सतत दगाबाजीचे आरोप करतायत. शहा व शिंदे यांचा ते सतत द्वेष करतायत. एकदा तर तू राहशील किंवा मी राहीन अशा कठोर शब्दात जाहीरपणे हल्लाबोलही केला. मतदारांनी त्याचे उत्तर मतपेटीतून दिल्यानंतरही उद्धव ठाकरे यांना कदाचित जनता कोणाच्या बाजूने आहे हे अद्याप समजलं नाहीये असं दिसतंय. ते आपल्या व आपल्या पक्षाच्या भविष्याचा खड्डा स्वतःच खणत आहेत असे त्यांच्या भाषणावरून दिसतंय. उबाठा सेना संपवायला आता भाजप किंवा शिंदे यांच्या शिवसेनेला फार काही करावे लागणार नाहीये, कारण ते काम स्वतः उद्धव ठाकरे व त्यांचे रोज सकाळी असंबद्ध बडबड करणारे प्रवक्ते करतायत. नागपूरच्या विधिमंडळाच्या अधिवेशनात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ दिला. या प्रसंगाला मोठी प्रसिद्धी मिळाली, पण त्यानंतर उद्धव ठाकरे यांची खदखद करणारी भाषणे काही थांबली नाही. महापालिका निवडणुका येत आहेत, मला सूड सूड सूड, होय मला सूड हवाय असे ते अंधेरीच्या क्रीडा संकुलात आपल्या भाषणात बोलले. याचा अर्थ काय होतो? ते मुख्यमंत्री असतानाही त्यांनी तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना अटक करण्यासाठी पोलिसांच्या फौजा पाठवल्या होत्या. ते सुडाचेच राजकारण होते हे सर्व महाराष्ट्राने पाहिले. सत्ता गेल्यावरही आणि विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही सुडाची भाषा ठाकरे बोलत आहेत, याचा अर्थ काय समजायचा? त्यांना वास्तवतेचे भान राहिलेले नाहीये आता असंच म्हणावं लागेल. जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजा काय करतो हे भविष्यात दिसेल. जेवढे अंगावर याल तेवढे वळ घेऊन दिल्लीला परत जाल असा इशाराही त्यांनी केंद्रीय गृहमंत्री amit शहांना दिला. जिथे आम्ही औरंगजेबाला गाडले तिथे amit shah की झाड की पत्ती असे म्हणायला ठाकरेंना काहीच वाटले नाहीये का? तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मेळाव्यात केलेली भाजपला टोलेबाजी याने आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये त्याचा परिणाम होईल का? विधानसभेला अपयश पदरी पडल्यानंतर महापालिका निवडणुकीत ठाकरे बाजी मारतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला तितकीच महत्त्वाची आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.